नमस्कार मंडळी, पावसाळा आला की आपल्या सगळ्यांनाच मनातनं खूप आनंद होतो, कारण खूप सुंदर निसर्ग झालेला असतो. पावसामुळे वेदर खूप छान झालेलं असतं, गरमागरम भजी आणि चहाचा बेत असतो घरोघरी आणि लवकरच आपले आवडीचे सणवारसुद्धा येणार असतात, त्यामुळे आपण सगळे आनंदात असतो. पण यामध्ये आपल्याला हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे की अशा वेदरमध्ये आपल्या घरातील फिश टँकमध्ये काही आजार आपल्या माशांना होऊ शकतात. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे 5 असे आजार जे स्पेशली रेनी सीझनमध्ये होतात, ते कसे ओळखायचे, त्याची ट्रीटमेंट काय आहे आणि आपल्या फिश टँकची साधारण कशी काळजी आपण रेनी सीझनमध्ये घ्यावी याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. पावसाळ्यात सगळ्यात कॉमन होणारा आजार म्हणजे व्हाईट स्पॉट. तुम्ही जर तुमच्या aquarium समोर 5 ते 10 मिनटं रोज बसाल तर तुमच्या लगेच लक्षात येईल की हा डिसीज किंवा हा आजार आपल्या फिशमध्ये कसा ओळखावा. तर फिशच्या बॉडीवर हा जेव्हा सुरू होतो तेव्हा फिशच्या बॉडीवर कुठे ना कुठे तुम्हाला छोटे छोटे 1-2 व्हाईट स्पॉट दिसतील आणि जसा जसा हा आजार वाढत जातो तसा तसं फिशची एंटायर बॉडी, संपूर्ण बॉडी कव्हर होते या व्हाईट स्पॉट्समध्ये. या आजाराची कारणं आहे poor quality of water, stress आणि फ्लक्च्युएशन इन टेम्परेचर. ट्रीटमेंटसाठी अगदी सोपी ट्रीटमेंट आहे. ट्रीटमेंटसाठी सगळ्यात पहिले तुम्हाला आपल्या फिश टँकमध्ये लावायचा एक थर्मोस्टॅट. हीटर आणि थर्मोस्टॅट ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत मार्केटमध्ये, पण आपल्याला हीटर नाही लावायचं आहे, आपल्याला एक थर्मोस्टॅट लावायचा आहे जो एक ऑटोमॅटिक टेम्परेचर कंट्रोलर असतो. त्याला तुम्ही जर जास्त फिशच्या बॉडीवर तुम्हाला व्हाईट स्पॉट दिसतात आहेत, पूर्ण एंटायर बॉडी जर कव्हर झालेली असेल तर याला तुम्ही 30 डिग्रीला सेट करा आणि कमीत कमी 3 दिवस ठेवा. एक चांगलं अँटी इक मेडिसिन तुम्हाला पाहिजे आणि त्यासोबतच तुम्हाला ॲड करायचं आहे रॉक सॉल्ट. ही ट्रीटमेंट आपल्याला 3 दिवस करायची आहे आणि तिसऱ्या दिवशी तुमच्या असं लक्षात येईल की व्हाईट स्पॉट जे आहेत आपल्या फिशच्या बॉडीवर ते थोडे थोडे कमी झालेत आणि ते तसं जर दिसलं तर मग तुम्हाला तिसऱ्या दिवशी थर्मोस्टॅटचं टेम्परेचर 30 डिग्रीहून 28 डिग्रीला आणून सेट करायचं आहे. आपण बोलत असलेला दुसरा आजारसुद्धा पावसाळ्यात खूप कॉमन आहे आणि ह्या आजाराची पहिली स्टेज आहे व्हाईट स्पॉट आणि ती जर तुमच्या लक्षात नाही आली तर ते वाढून वाढून दुसरी जी स्टेज येते ती म्हणजे फिनरॉट, जो आजचा आपला डिसीज नंबर 2 आहे, आजार नंबर 2 फिनरॉट. फिनरॉट म्हणजे काय की फिन म्हणजे त्यांचे टेल म्हणा किंवा वरचे फिन्स म्हणा कट झालेले आहेत, त्याला रक्त निघण्यासारखी किंवा रेड अशी कलरची लाईन आहे, ब्लड त्याच्यातनं कधी कधी निघतं आणि खूपच खराब टेल झालेली असते. थोडक्यात अगदी बेसिक लँग्वेजमध्ये सांगायचं तर फाटल्यासारखी ही टेल दिसते आणि तोच डिसीज त्याला आपण म्हणतो फिनरॉट. हा डिसीज होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पुअर क्वालिटी ऑफ वॉटर आणि हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला रेग्युलर वॉटर चेंजेस करायचे आहेत, पण ग्रॅज्युअल 100% वॉटर चेंज कधीही आपल्या फिश टँकमध्ये करू नका.
कधीच नाही. मॅक्सिमम वॉटर चेंज तुम्हाला जो करायचा आहे तो 30%, तो सुद्धा अगदी 30 to 50%, तो सुद्धा अगदी भर उन्हाळ्यात. अगदी पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात मॅक्सिमम 20 ते 30%, 30%पेक्षा जास्त पाणी चेंज करू नका, ते फिशसाठी चांगलं नसतं. सो ग्रॅज्युअल इंटरवलमध्ये तुम्हाला वॉटर चेंजेस करायचे आहेत, थर्मोस्टॅट नक्की लावायचं आहे आणि एक चांगलं अँटीबॅक्टेरियल सोल्युशन किंवा मेडिसिन तुम्हाला त्या fish tank मध्ये ॲड करायचं आहे. अशा वेळेला आपण पॅनिक होऊन दोन गोष्टी करतो, ते म्हणजे fish टँकमधलं पूर्ण पाणी चेंज किंवा आपण फिशला नेट आउट करून दुसरीकडे कुठेतरी ठेवतो. या दोन्ही गोष्टी अजिबात करू नका ह्या कुठल्याही डिसीजमध्ये, कारण असं केल्याने फिशला खूप जास्त स्ट्रेस होतो आणि आपला फिश लगेच मरतो. आपलाचा डिसीज नंबर 3 म्हणजे आजार नंबर 3 आहे फंगल इन्फेक्शन. तर कसं ओळखावं की आपल्या फिशला फंगल इन्फेक्शन झालं आहे? तर फिशच्या बॉडीवर कॉटनसारखं म्हणजे कापसासारखा एखादा फॉर्म कुठेतरी तयार होतो, निर्माण होतो डोक्यावर, शेपटीवर, बॉडीवर कुठेतरी, आणि तो प्रॉमिनंट तुम्हाला दिसेल की असं वाटतं की कापसाचं एखादं असं ग्रोथ झाल्यासारखी तुम्हाला दिसेल. ह्याचे कारणं काय आहेत? एक, पुअर क्वालिटी ऑफ वॉटर. दुसरं, या फिशला कधीतरी काहीतरी इंजुरी झालेली असू शकते आणि त्या इंजुरीमध्ये हा जो फंगस आहे हा वाढत गेला आहे आणि त्याच्यामुळे ह्याला हा डिसीज झाला आहे. सो हा बेसिकली कॉटन फंगस डिसीजसुद्धा आपण ह्याला म्हणू, पण फंगल इन्फेक्शन्समध्ये बरेच प्रकार असतात. आज आपण जो बघतोय तो हा कॉटन फंगसवाला इन्फेक्शनवाला जो आजार आहे तो आहे. आता ह्याची ट्रीटमेंट कशी करायची? तर हा असा आजार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फिशला आयसोलेट करावं लागेल, म्हणजे फिशला मेन टँकपासनं वेगळीकडे शिफ्ट करावं लागेल. अशा केसमध्ये एक छोटा fish tank आपल्या घरात ठेवा, ज्याला हॉस्पिटल टँक म्हणतात. तुमच्यापैकी जर जे आपले हॉबिस्ट आहे, तुम्हाला जर उत्सुकता असेल हे जाणून घ्यायची की नक्की हॉस्पिटल टँक म्हणजे काय असतं, त्याला कसा सेटअप करायचा, तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करीन. सो असा एक ह्या फिशला आपल्याला आयसोलेट करावं लागेल, वेगळं करावं लागेल आणि मग फंगल इन्फेक्शनचे जे मेडिसिन्स असतात त्यांनी ट्रीट करावं लागेल. वॉटर टेम्परेचर आणि वॉटर कंडिशन्सला आपल्याला मेंटेन करावं लागेल. आपला आजचा चौथा जो आजार आहे तो म्हणजे व्हेल्वेट डिसीज. आता कसं ओळखायचं की आपल्या माशाला व्हेल्वेट डिसीज झाला आहे? तर माशाच्या बॉडीवर येलो किंवा गोल्डन कलरचं असं डस्ट स्प्रे केल्यासारखं किंवा एखादा पेंट ब्रशमध्ये घेऊन आपण असं जस्ट पेंट केलं असेल, असं काहीतरी एक फॉर्मेशन तुम्हाला दिसेल. तुम्हाला लगेच लक्षात येईल की काहीतरी वेगळं आहे, किंवा आता हा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुम्हाला कळलंय की कसं ओळखायचं, तर तुमच्या आता लगेच लक्षात येईल. तर हा एक पॅरासिटिक इन्फेक्शन चा डिसीज आहे. ह्याला कॉजेस काय असतात? पुअर क्वालिटी ऑफ वॉटर सगळ्यात पहिले. आपण ओव्हरफीडिंग करतो, बऱ्याचदा आपण अजिबात वॉटर चेंज करत नाही, वॉटर टॉक्सिक होतं. बऱ्याच लोकांच्या बेसिक वॉटरमध्ये, बेस वॉटरमध्ये म्हणजे नळाचं पाण्यामध्ये जेव्हा आपण नळाचं पाणी fish tank मध्ये भरतो ते बऱ्याच वेळा खूप जास्त नायट्रेट त्याच्यामध्ये हाय असतो. तर बरेच रिझन्स असू शकतात हा आजार होण्याचे. तर हा आजार झाल्यावर ट्रीटमेंट काय करावी? तर आपल्याला ह्या आजारासाठी स्पेशली लागणार आहे कॉपर बेस्ड मेडिसिन. ते मेडिसिन्स कुठलं असतील किंवा ह्याला कसं आयडेंटिफाय करायचं, कसं एक्झॅक्टली ट्रीट करायचं, ह्याचं तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण ह्याच्यावर एक डेफिनेटली डिटेल व्हिडिओ बनवू. दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला वॉटर कंडिशन्स मेंटेन करायचे आहेत आणि टेम्परेचर आपल्या fish tank चं रेज करायचं आहे. म्हणजेच आपल्याला ह्या डिसीजसाठी सुद्धा एक थर्मोस्टॅट ॲड करायचं आहे आणि त्याचं टेम्परेचर 28 किंवा 30 डिग्री सेट करून ठेवायचं आहे. आता थर्मोस्टॅट जेव्हा तुम्ही ॲड करता तेव्हा घाबरायची गरज नाही आहे, कारण थर्मोस्टॅट हा ऑटोमॅटिक कट ऑफ होतो, म्हणजे ऑटोमॅटिक ऑन आणि ऑटोमॅटिक ऑफ होतो. थर्मोस्टॅटवर सुद्धा एक व्हिडिओ मी बनवला आहे, बट अदरवाईज तुम्हाला जर डिटेल हवं असेल तर मला सांगा, आपण ह्याच्यावर सुद्धा एक व्यवस्थित एक सेशन घेऊ आणि त्याबद्दल तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देईन. आजचा आपला शेवटचा डिसीज म्हणजे डिसीज नंबर 5, आजार नंबर 5, तो आहे dropsy. आता कसं ओळखायचं की माझ्या फिशला dropsy झाली आहे? तर तुमच्या फिशच्या बॉडीवरती जे खवले आहेत ते हळूहळू उघडल्यासारखे तुम्हाला दिसतील. आपण बघा हिमालयात कधी फिरायला जातो तर ते पाईन कोन येतं, मी त्याचा एक फोटो इथे देऊन देईन. तशा टाईपनी जर तुम्ही बघाल तर बॉडीवरचे पूर्ण खवले बाहेर निघालेले असतात. Fish अतिशय लिथार्जिक होतो, जास्त स्विम करत नाही, एखाद्या फिल्टरच्या मागे किंवा एखादं तुम्ही जर डेकोरेशन आयटम टाकला असेल त्याच्या मागे त्याच्या आत जाऊन लपतो आणि ओव्हरऑल खूप जास्त डल होतो, फूड खात नाही आणि तुम्हाला दिसेल की पोट चांगल्यापैकी फुगलेलं आहे. अशा वेळेला अशा जो डिसीज असतो किंवा अशी जी कंडिशन असते त्याला dropsy असं म्हणतात आणि आपल्या फिशला हा डिसीज झालेला आहे हे आयडेंटिफिकेशन होतं. हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शनचा प्रकार आहे आणि पुअर क्वालिटी ऑफ वॉटर तर ह्याचं कारण आहेच, शिवाय इंटरनल एखादा ऑर्गन फेल्युअर हे सुद्धा याचं मुख्यतः कारण आहे. ह्याला ट्रीट करण्यासाठी फिशला अगेन तुम्हाला आयसोलेट करावं लागेल, म्हणजे वेगळ्या टँकमध्ये टाकावं लागेल, एखादा हॉस्पिटल टँकमध्ये तुम्हाला फिशला टाकावं लागेल आणि तिथे तुम्हाला ट्रीट करावं लागेल. ह्याला ट्रीट करण्यासाठी स्पेशल अँटीबायोटिक्स म्हणजे स्पेशल मेडिसिन्स लागतील आणि तुम्हाला सॉल्ट बाथ हा एक प्रकार असतो जो तुम्हाला त्याला फिशला द्यावा लागेल. सो सॉल्ट बाथ आणि मेडिकेशन हे दोन असे गोष्टी आहेत ज्यांनी तुम्हाला तुमच्या फिशला झालेला आजार जो आहे हा रिपेअर होऊ शकतो. dropsy ला युजली रिपेअर होण्याकरता किंवा फिशला dropsy मधनं बाहेर येण्याकरता बरेच दिवस लागतात, कारण हा खूप एक असा आजार आहे ज्याला ट्रीट करायला वेळ लागतो, फिशला रिस्पॉन्ड करायला वेळ लागतो. हा एक खूप टाईम घेणारा आजार आहे. आजार झाल्यावर बरं होण्यासाठी भरपूर वेळ फिशला लागतो. पण हो, तुम्ही जर व्यवस्थित ट्रीटमेंट केली, अँटीबायोटिक्स व्यवस्थित दिले, सॉल्ट बाथ्स व्यवस्थित दिल्या तर नक्कीच तुमचा Fish याच्यातनं सुद्धा बाहेर निघेल.
तर मंडळी, हे होते असे 5 आजार जे हमखास पावसाळ्याच्या सीझनमध्ये फिशला होतातच. आता हे आजार फिशमध्ये कसे ओळखायचे हे आपण बघितलं आहे. सो तुम्हाला कधीही हा व्हिडिओ असा वाटला की खूप महत्त्वाचा आहे तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. आणि आता हे आजार होऊ नयेत ह्याच्याकरता साधारण घेणाऱ्या काय काळजी आहेत तर त्या तुम्हाला मी आता सांगते. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे 100% वॉटर चेंज कधीही करू नका. पॉईंट नंबर 2, आपल्या फिश टँकमध्ये एक थर्मोस्टॅट नक्की लावा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही अशा एखाद्या सिटीमधनं आहे, शहरातनं आहे जिथे टेम्परेचर खूप गरम असतं नेहमीच किंवा ह्युमिडिटी असते जसं की मुंबई, पण चेंज होणारं जे टेम्परेचर आहे म्हणजे पाऊस आला की दुपारी थंड होतं, मग पुन्हा संध्याकाळी गरम उकडायला लागतं, पुन्हा रात्री थंड होतं, हा जो टेम्परेचर डिफरन्स आहे, टेम्परेचर फ्लक्च्युएशन याला म्हणतात, हा फिशच्या हेल्थसाठी चांगला नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की एक थर्मोस्टॅट आपल्या टँकमध्ये लावायचाच आहे. Point number 3, over feeding. Fish टँकच्या वॉटरची quality, पाण्याची क्वालिटी खराब होण्यासाठी नंबर 1 रिझन काही असेल तर ते आहे ओव्हर फीडिंग. आपण 3दा जेवता, आपण 2दा नाश्ता घेता, आपण 4दा चहा पिता, म्हणजेच फिशला पण आपण तसंच करायचं आहे असं नाही आहे. फिशसाठी स्ट्रिक्टली 2 वेळचं फिडिंग ठेवा, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी. दोन्ही फिडिंगमध्ये कमीत कमी 6 ते 8 तासांचा गॅप ठेवा. एखाद्या दिवशी तुम्ही सकाळचं फिडिंग विसरलात काही हरकत नाही, स्किप करा, संध्याकाळचं फिडिंग द्या किंवा एखाद्या दिवशी तुम्ही दिवसातनं एकच दिवस फूड द्या. कधी कधी तुम्ही फिशला कम्प्लिटली काहीच देऊ नका, एखाद्या दिवशी फिशला फूड अजिबात देऊ नका, ते सुद्धा चालतं. पॉईंट नंबर 4, पाण्यामध्ये व्यवस्थित ऑक्सिजन द्या. एक्स्ट्रा किंवा एकदम कमी ऑक्सिजन असं देऊ नका. तुम्हाला जर एरिएटर नसेल लावायचं, त्याच्या आवाजाचा तुम्हाला इरिटेशन किंवा त्रास होत असेल, तुम्ही एक इंटरनल फिल्टरसाठी जाऊ शकता. इंटरनल फिल्टर चांगला प्रेशरचा एक फिल्टर घ्या, ज्याने पाणी छान फिरेल. पाणी छान फिरल्यामुळे काय होईल की पाणी फ्रेश राहील आहे आणि ऑक्सिजन, डिझॉल्ड ऑक्सिजन जो आहे त्याचा टॉप लेव्हलला पाण्याच्या हलचल असल्यामुळे तो सुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल. शिवाय आवाजाचा तुम्हाला त्रास होणार नाही. नेक्स्ट पॉईंट, तुम्ही कधीही बाहेरनं जेव्हा फिश विकत घेऊन येता तेव्हा त्याला प्रॉपरली ॲक्लिमेट करा. ॲक्लिमेट म्हणजे काय की ॲडजस्ट करा. काही काही लोक फिश आणून डायरेक्ट टँकमध्ये सोडतात, तसं करू नका. फिशचं जे पॅकेट आहे त्याला फिश टँकमध्ये कमीत कमी 15 ते 20 मिनटं फ्लोट करा. तुम्हाला जर ॲक्लिमॅटायझेशन किंवा ॲडजस्टिंग कसं फिशला आपण करतो ह्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ हवा असेल तर नक्की मला सांगा, मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन की नवीन आणलेल्या फिशला कशा पद्धतीने आपल्याला सेट करायचं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, त्याच्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुम्ही जर एखाद्या aquarium ग्रुपमध्ये असाल, नवीन हॉबीज तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्लीज स्टे ट्यून, कारण लवकरच परत येईन असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन. आणि हो, आजचे आपले आजकालचे डेली अपडेट्स आपण इंस्टाग्रामला सुद्धा देतो. सो Aquariums with Aditi नावाचं इंस्टाग्रामचं पेज आहे, त्याला नक्की फॉलो करा. आणि लवकरच घेऊन येईन another interesting video, another educative video. तोपर्यंत हॅपी फिश किपिंग.